दारूबंदी संदर्भात मडकेजांब येथील महिलांचे गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन दिंडोरी तालुक्यातील मडकेजांब येथील महिलांनी विरोधात ग्रामपंचायतीनं गावशिवारात दारू विक्रीसाठी परवानगी देऊ नये या मागणीचं निवेदन आज गुरुवारी तीस जानेवारीला सरपंच रोहिणी मोरे गोकुळ वडजे यांच्या नेतृत्वाखाली पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांना देण्यात आलाय दरम्यान मडकेजाम गावात ग्रामसभा घेण्यात आली होती यावेळी या ग्रामसभेवर मडके जाम दिंडोरी रस्त्यावर बियर बार आणि परमिट रूमसाठी परवानगी मिळावी यासाठी कर्ज आला त्यास परवानगी नाकारली आहे तरी भविष्यातही त्यास कुठलीही परवानगी देऊ नये असा ठराव करण्यात आलाय तरीही प्रशासनाला हाताशी धरून परवानगी दिली जाणार असल्याचं महिलांना समजताच त्यांनी पंचायत समितीचे कार्यालय गाठले मात्र यावेळी गटविकास अधिकारी अनुपस्थित असल्यानं विस्तार अधिकारी एच एम कापसे यांना निवेदन देत महिलांनी याविषयी कैफियत मांडली गाव तसेच परिसरात दारू दुकानास परवानगी दिल्यास मोठं आंदोलन करण्याचा इशारा यावेळी उपस्थित महिलांनी दिलाय हे निवेदन देताना संध्या वडजे रिणा खोडे रुपाली वडजे सुनीता गांगोडे शीतल गांगोडे कल्पना बोराडे सुनीता वडजे हर्षदा वडजे बेबी जाधव कल काल्याबाई तब्बल पन्नास महिला उपस्थित होत्या गावामध्ये दारू बंद झाली पाहिजे ब्लॅक मध्ये सुद्धा नाही ओपली गेली पाहिजे झाली नाही पाहिजे कारण आणखी या दारूमुळे खूप घाटणा गडू राहिल्या का अशा का कोणाच्या घरामध्ये काही नसलं काही मुलांना खायला प्यायला नाही तरी दारू आले दारूच्या घरात जाऊन दारू प्यातात त्यामुळे आमची एकच का हे दारूचं दुकान झालं नाही पाहिजे आणि गावात सुद्धा दारू ही आलीच नाही पाहिजे मोठे लोक जर असे जर लागले तर गरिबानी काय करायचं काय खायचं आमच्या गावात आज आज आमचे उद्या आमचे लांबले काय केलं आम्ही आम्हाला काय होणार आहे ते उद्या पितील म्हणजे ज्या आपल्याला राष्ट्रवादी ते सांगतात देश स्वच्छ ठेवायचं हि तर गंदेचं आहे ना त्यापेक्षा आम्हाला दारूच दुकानही नको आहे गावातही नको आहे गावाच्या बाहेर सुद्धाही नको आहे शिवारात नकोच आहे फक्त ही परवानगी आम्हाला असंच घ्या साहेबांना आहे का आम्हाला ही परवानगी अशी घ्या गावाची ही झालीच पाहिजे आणि कायमची स्वरूपी कायम स्वरूपी बंद झाली पाहिजे या आताच्या साठी नाही वर्ष का दोन वर्ष का तीन वर्ष नंतर ती चालू करते हे मानेच करता येणार नाही ही कायम स्वरूपीच बंद झाली पाहिजे दारचं दुकान आमच्या गावात नको ते गावचे जर असे दारूचे धंदे जर टाकायला लागले तर आमच्या गावाची सुधारणा केव्हा आमचे पोरं सोर आहे आज अजून काहीचे लग्न नाहीये दारूचा हा विषयच नको आमच्या गावात आमच्या गावात दारू कुठंच भेटू भेटावाच नाही आमचं एवढंच मन नाही आमचं गाव सुत